मंडणगड येथे संत वामनबाबा आणि संत भगवानबाबा संयुक्त पुण्यतिथी महोत्सव संपन्न. सविस्तर वृत्त. मंडणगड येथे संत वामनभाऊ आणि संत भगवानबाबा संयुक्त पुण्यतिथी महोत्सव 26 जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात समाजातील गुणवंतांचा गौरव करण्यात आला. हरिभक्त पारायण रामदास महाराज शास्त्री भगवानगड यांचं सुश्राव्य असं प्रवचन या निमित्तानं आयोजित करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी अन्नदान कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. या अन्नदान कार्यक्रम आणि प्रवचनाचा बहुसंख्य अशा भाविकांनी लाभ घेतला. मंडणगड येथं संत वामनभाऊ आणि संत भगवान बाबा संयुक्त पुण्यतिथी महोत्सव झाला संपन्न. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज तसेच ऐश्वर्यसंपन्न संत भगवान बाबा या दोन संत महात्म्यांच्या संयुक्त पुण्यतिथीच्या निमित्ताने आज मंडणगड या ठिकाणी संयुक्त पुण्यतिथीचं समाज बांधवांच्या वतीने तसेच भाऊबाबांच्या भक्तांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये त्या सगळ्या नियोजकांनी, आयोजकांनी प्रवचनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने गुणवंतांचा सत्कार, सन्मान या ठिकाणी ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्ताने, भाऊबाबांच्या संयुक्त पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सगळ्या भाऊबाबा हे जे काही मित्रमंडळ आहे किंबहुना भाऊबाबांचे जे काही भक्त आहेत त्यांनी फार मोठ्या पद्धतीने, फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदानाचंही आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एकंदरीत या कार्यक्रमाचा सर्वच भावी भक्तांना सर्वांगाने लाभ होताना आपल्याला दिसतोय. धन्यवाद.
नमस्कार. आणि संत वामन बाबा यांच्या जयंतीनिमित्ताने आज या ठिकाणी कार्यक्रम, पुण्यतिथीनिमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम सोहळा आयोजित केलेला आहे. भगवान बाबा मित्र मंडळाच्या वतीने गेले 12-13 वर्षापासून हा कार्यक्रम आपण मंडणगड या ठिकाणी जे भगवान बाबा मित्रमंडळ आणि सर्व समाज बांधव आणि सर्व स्तरातील नागरिकांच्या वतीने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. या ठिकाणी आज आपल्याला भगवानगडावरून रामदास महाराज शास्त्री या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून सातत्याने या ठिकाणी प्रवचनासाठी योगदान त्यांचं आहे. आणि त्यानिमित्ताने भगवान बाबा आणि वामनभाऊ महाराजांनी शिक्षण असेल, अंधश्रद्धा असतील किंवा रूढी परंपरा असतील यांना फाटा देण्यासाठी समाजामध्ये फार परिवर्तनाची मोठी लाट निर्माण केलेली आहे. आणि तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज आपण त्यांच्या पुण्यदिनानिमित्त अन्नदानाबरोबरच त्यांचा जो संदेश आहे तो समाजापर्यंत पोहोचावा हा मुख्य उद्देश आहे.
दोन महात्म्यांच्या संयुक्त पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण या मंडणगड नगरीमध्ये संत भगवान बाबा मंडळ आणि या मंडळाचे सर्व सदस्य, सगळ्या क्षेत्रातले मान्यवर, व्यावसायिक, शिक्षक आहोत, त्यांनी दाखवलेल्या रस्त्यावरती चालणारे आपण वाटसरू आहोत. आपल्याला त्यांनी रस्ता दाखवलेला आहे. पुढे गेले त्यांचे शोधित मार्ग, चला जाओ माग घेत आम्ही. हे जे काही पुढे संत गेले आणि पुढे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा रस्ता चांगला आहे. जो पुढे एखाद्या रस्त्याने एखादा व्यक्ती जर गेला तर तोच सांगू शकतो रस्ता कसा आहे. जो माणूस कधी त्या रस्त्याने गेलाच नाही आणि त्याला जर आपण विचारलं का हो हा रस्ता अमुक अमुक गावाला जातो का, बरं जातो तर चांगला आहे का, कुठे काही त्या रस्त्यामध्ये कुठे काही चोर आहेत का, अडवणारे आहेत का, वाटमारी करणारे काही लोक आहेत का, काही घाटाचा रस्ता आहे का, जाण्यास योग्य आहे का, गेलं तर काही जीविताला हानी तर नाही ना, हे आपण कुणाला विचारू शकतो? किंबहुना आपल्याला कोण सांगू शकतो? जो त्या रस्त्याने गेलाय, जो त्या ज्याने त्या रस्त्यावरून प्रवासच केला नाही त्याने कितीही त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला ज्ञान सांगितलं तरी ते ज्ञान असं आहे, कोरडं ज्ञान आहे, कोरडं. पण साधू संतांचं तसं नाही. साधू संतांना प्रत्यक्ष अनुभव आहे. प्रत्यक्ष काय आहे? अनुभव. आणि ते अनुभवातून बोलतात. साधू संतांचे शब्दच आहेत, अनुभव आले अंगा ते या जगा देत असे. ते ह्या जगाला मी सांगतो, जे जे अनुभव आले ते मी या जगाला सांगतो. तुम्हाला आम्हालाही अनुभव येत असतात, पण तुमचे आमचे अनुभव काय फार सांगण्याच्या योग्यतेचे असतात असं नाही. तुमचे आमचे अनुभव बरं जरी जरी आपण सांगितले, सांगण्याचं ठरवलं, मला माझे अनुभव सांगायचे असं आपण जर ठरवलं, ऐकणाराची इच्छा तरी पाहिजे, बरोबर आहे की? आणि तुमचा आमचा अनुभव जगाच्या फायद्याचा काय आहे? सांगितला अनुभव, अमुक अमुक वर्ष, इतके इतके वर्ष मी जगलो, मला अशी अशी माणसं भेटली, अशा अशा माणसांनी मला फसवलं, अशा माणसांनी माझा विश्वासघात केला. हे जे काही तुमचे आमचे तोडके अनुभव आहेत, तोडके मोडके अनुभव आहेत. मी अमुक अमुक ठिकाणी अमक्या डिपार्टमेंटमध्ये या पदावरती काम केलं, काम करत असताना प्रामाणिकपणाने केलं, अप्रामाणिकपणाने केलं, हे तुमचे आमचे अनुभव आहेत. आणि हे अनुभव आपण जर समाजाला, जगाला, लोकांना सांगायला लागलो तर लोकांची ऐकण्याची इच्छा आहे का? पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा आहे, बळच ऐकायला आज 26 जानेवारीचा कार्यक्रम होता आज, आणि 26 जानेवारीच्या त्या कार्यक्रमामध्ये भाषणं असतात सगळ्यांची, पाहुण्यांची वगैरे, राजकीय लोक असतील, म्हणजे वेगळी देशाचं वाटोळं ब्रिटिशांनी केलं नाही हे त्यांना म्हणायचं असतं, म्हणत असतात. आणि म्हणून जरी तुमच्या आमच्याकडे अनुभव असले, परंतु ते जगाच्या, समाजाच्या किती उपयोगितेचे आहेत, किती उपयुक्त आहेत आणि त्याचा दर्जा काय आहे, त्याचा दर्जा काय आहे. तसं संतांचे जे काही अनुभव आहेत, संतांना जे काही अनुभव आलेले आहेत, काय अनुभव आलेत संतांना? तुकोबारायांना काय अनुभव आलाय? तुकोबारायांना देव भेटलाय, तुकोबारायांना देव दिसलाय, तुकोबारायांना देव कळालाय, देवाचा साक्षात्कार तुकोबारायांना झालाय. तो अनुभव जगाला तुकोबाराय सांगतात, ज्ञानोबाराय सांगतात. संत भगवान बाबांसारखे जे महात्मे, सारखे जे काही महात्मे आहेत, यांना जो काही अनुभव आलेला आहे, यांनी प्रत्यक्ष देवाची भेट घेतलेली आहे. नवे नवे देवाची भेट घेतली यात नवल नाही, हे स्वतः देव झालेले आहेत. हे जे भगवान बाबा आहेत, वामन भाऊ आहेत, हे जे संत आहेत, यांनी नुसता देव पाहिला असं नाही, देवाला भेटले असं नाही, तर स्वतः वामन भाऊ महाराज, भगवान बाबा, हे जे संत आहेत, तुकोबाराय, ज्ञानोबाराय, हे संत देवाला भेटले, देव यांना भेटला यात नवल नाही, हे संत स्वतः देव झालेले आहेत. तुकोबारायांचे, ज्ञानोबारायांचे शब्द तुम्हाला सांगतो म्हणजे लक्षात येईल. स्वये जनार्दन झाले त्याची, नुसता देवाचा अनुभव घेतला यात नवल नाही, हे संत स्वतः देव झाले. हे संत स्वतः. आज भगवान बाबांची हजारो मंदिर आहेत. कशामुळे हजारो मंदिर आहेत आज भगवान बाबांची? त्याचं कारण असं आहे, ते स्वतः देव झाले. भगवान बाबांना जाऊन 60 वर्ष झाली. जरी गेले असले, तुमच्या आमच्या दृष्टीने झाले, शरीररूपाने आपल्याला जरी दिसत नसले तर हे साधू संत भगवंत, तसे हे साधू संत तुम्हाला दिसत नसले, दिसत नाहीत हे जरी खरं असलं, पण त्यांचं जे काही अस्तित्व आहे, त्यांचं जे काही अस्तित्व आहे ते त्रिकालाबाधित आहे. आज त्यांची मंदिर आहेत, आज त्यांचे विचार आहेत, त्यांनी सांगितलेले आज मार्ग, त्या मार्गावरती आज सगळे लोक चालत आहेत. त्यांनी दाखवलेला रस्ता, त्यांनी दाखवलेला रस्ता, त्यांनी दाखवलेला मार्ग, त्या मार्गाने आज हजारो लोक चालत आहेत. त्या मार्गावर आपण चालतो आहोत. अन्यथा आपण कसे होतो, आपली सामाजिक परिस्थिती काय होती, आपली वैचारिक परिस्थिती काय होती, हे सर्वांना ज्ञात आहे. सर्व त्या बाबतीमध्ये जाणकार आहेत. सर्वांनी जो काही मार्ग दाखवला, या संतांनी जो काही अनुभव या जगाला दिला, तो त्यांचा अनुभव दांडगा आहे. ते श्रेष्ठ तेवढे आहेत. ते काय आहेत? श्रेष्ठ तेवढे आहेत. आणि म्हणून त्या अनुभवात त्यांचा असलेला अनुभव आणि चांगल्या माणसांचा अनुभव हा प्रत्येकाच्या कामाला येतो. मग तो शेतकरी असेल, शेतकरी चांगला असेल तर शेतकऱ्याचा सुद्धा अनुभव कामाला येतो. कधी पेरणी केली पाहिजे, किती पाऊस झाल्यानंतर पेरणी करायची, किती ओल शिल्लक आहे शेतामध्ये, हा सुद्धा एक अनुभव आहे. प्रत्येक क्षेत्रामधला वेगळा वेगळा अनुभव आहे. तसा साधू संतांचा एक स्वतंत्र अनुभव आहे. आणि तो स्वतंत्र अनुभव असा आहे की त्यांनी स्वतः देव ओळखला, देव जाणला, देव पाहिला, त्याला काही म्हणू शकतो आपण. याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर भगवान बाबांसारखे संत देव झाले, वामन भाऊंसारखे संत देव झाले. आणि हे देव झालेले जे काही महात्मे आहेत, देव झालेले जे काही स्वतः देव झाले यात नवल नाही, परंतु या महात्म्यांच्या डोक्यामध्ये, या महात्म्यांच्या अंतकरणामध्ये असा विचार आहे, आम्ही जो देव पाहिला, आम्ही जो देव झालो, आम्ही जो देव अनुभवला, हा देव प्रत्येकाला होता येतं, प्रत्येकाने इथपर्यंत, प्रत्येकाला इथपर्यंत येता येतं, प्रत्येकाने आलं पाहिजे. ही संतांची तळमळ आहे आणि ही जगात दुर्मिळ आहे. ही जगामध्ये एका शाळेमध्ये शिक्षक काम करत असतात, 4-2 शिक्षक काम करतात. मुख्याध्यापकाला वाटत नाही शिक्षकाने माझ्या खुर्चीवरती येऊन बसावं. मुख्य शिक्षक आहेत, त्याने माझ्या खुर्ची प्लास्टिकचीच असते, खुर्ची दोघांनाही सारखीच असते. सामान्य शिक्षक असेल किंवा मुख्याध्यापक, त्याच्यावरती एखादी उशी टाकलेली असते, एवढीच मुख्याध्यापकाची खुर्ची आहे. 2 रुपये पगार वाढवून असेल, एवढीच आहे. पण त्याला वाटत नाही की दुसऱ्या वर्गावरती शिकवणारा शिक्षक या खुर्चीवरती बसला पाहिजे, नाही वाटत त्याला. आमदाराला वाटत नाही की तालुक्यात दुसरा आमदार उदयाला आला पाहिजे.
दुसरा आमदार, दुसरा कार्यकर्ता, दुसरा माणूस मतदारसंघामध्ये उदयाला न येऊ देणं हीच आमदारकी टिकवणं असतं. तुम्हाला जर अनेक वेळा आमदार व्हायचं असेल तर तुमच्या मतदारसंघामध्ये जन्माला येणारे आमदार तुम्हाला मारावे लागतात. जिवंत राहू देत नाही, जगू देत नाही, मोठं होऊ देत नाही. हा संसारातला नियम आहे. तुम्हाला तुमची प्रतिष्ठा, पद हे सांभाळायचं असेल तर दुसरी माणसं उदयाला येताच कामा नये. आले तर त्याला जिथले तिथं छाटलं पाहिजे. हा संसारातला नियम आहे. पण परमार्थातला नियम पहा, संतांना वाटतं प्रत्येक माणूस संत झाला पाहिजे. असं कोणाला वाटतं जगामध्ये? बरोबर आहे. संतांना काय वाटतं? प्रत्येक माणूस संत झाला पाहिजे. कृपा कटाक्ष निहाळिले, बाप रखुमा देवीवरू विठ्ठले, भक्ता दिधले वरदान. काय केलं संतांनी? कृपा कटाक्ष निहाळिले, कृपा केली, ज्यांच्या ज्यांच्यावरती कृपा केली, कृपा कटाक्ष निहाळिले, आपुल्या पदी स्वतःचा जो अधिकार आहे, स्वतःची जी संतांनी येणाऱ्या प्रत्येक माणसाला बहाल केली. कोण आहे या जगामध्ये असा? तुकोबारायांनी, ज्ञानोबारायांनी जगातल्या प्रत्येक माणसाला ही योग्यता बहाल केली. गाथा म्हणजे काय आहे? गाथा म्हणजे तुम्हा आम्हाला ही योग्यता बहाल केलेली योग्यता. तुम्ही आम्ही त्या गाथ्याच्या आधारे, त्या अभंगाच्या आधारे तुकोबारायन इतके श्रेष्ठ होऊ शकतो. कधी होऊ शकतो? आजही होऊ शकतो, उद्याही होऊ शकतो आणि हजारो वर्षांपर्यंत होऊ शकतो. ज्ञानेश्वरी म्हणजे काय आहे? ज्ञानोबारायांचा जो अधिकार आहे, ज्ञानोबारायांची जी योग्यता आहे, ज्ञानोबारायांची जी उंची आहे, तेवढी उंची तुम्हा आम्हाला आजही कमविता येते ज्ञानेश्वरीच्या साह्याने. ही किल्ली कोणी देत नाही जगामध्ये. ही किल्ली अहो साध्या साध्या गोष्टी सांगत नाही तो, शेअर सांगत नाहीत लोक कोणता वाढत चाललाय, शेअर मार्केटचं जग आहे म्हणून सांगतो. बरं, याचा कोटी रुपये फायदा झाला तर काही सांगणाराचा काही एखादा रुपये नुकसान होणार आहे का? काय होत आहे का कोणाचं? तरी सांगण्याची इच्छा नाही माणसाची, तरी सांगत नाहीत माणसं. परंतु हे जे संत आहेत, हे जे तुकोबाराय आहेत, या तुकोबारायांनी जे ज्ञान या जगाला सांगितलं हे अप्रतिम आहे. आणि आट घातली नाही हे ज्ञान देत असताना, हे ज्ञान सांगत असताना कोणत्या संतांनी कोणतीच आट घातली नाही. गाथा लिहून ठेवला, कुणासाठी लिहून ठेवला? तुकोबारायांनी समग्र गाथ्यामध्ये असं एकही ठिकाणी म्हटलं नाही की हे अभंग महाराजांनी पाठ करावे आणि कीर्तनात सांगावे. एके ठिकाणी एका अभंगामध्ये म्हटलं नाही की महाराज मंडळींनी हे अभंग पाठ करावे ह्याच्यावर कीर्तन करावं.
तुम्हा आम्हाला जे काही विनामूल्य मिळतं मग ते काही असू द्या, ते असं वापरायचं असतं तुम्हा आम्हाला. सरकारी वस्तू कशी वापरतो आपण? आता या ठिकाणी बस आहे आपली, कशी वापरतात लोक बस? बसवर त्या सीटवरती बसल्यानंतर एवढे विक्षिप्त माणसं आहेत काही काही, ते सीट फाडतात ब्लेडने. आपलं आहे ते, ते का कोणाचं आहे, परंतु फाडतात. ही विकृती आहे मानसिक, हे मानसिक संतुलन खराब झाल्याचे लक्षण आहे. हे काय आहे? मानसिक संतुलन खराब झाले. जे मोफत आहे, जे विनामूल्य आहे, ते वापरायचं कसं? तर ते नुसतं वापरायचं नाही, तर वापरल्यानंतर पुन्हा ते कुणाला वापरता नाही आलं पाहिजे, त्याचा वापर, त्याचा उपयोग कुणाला झाला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण वस्तू वापरतो. म्हणून सरकारी जे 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 सरकारने आपल्याला जे जे काय दिले ते आपण कसं वापरतो हे आपल्याला माहिती आहे. तसं या साधू संतांनी जो काही गाथा तुकोबारायांनी गाथा तुम्हा आम्हाला दिलाय, पण तो आपल्याला वापरायचा नाही, तो आपल्याला वापरायचा नाही. मग आपल्याला तक्रार करायची आहे, जो गाथा विनामूल्य तुम्हा आम्हाला प्राप्त झाला, जे ज्ञान त्याच्यामध्ये तुम्हा आम्हाला सहजासहजी उपलब्ध झालं, ते ज्ञान आपण त्या ज्ञानाकडे आपण मात्र जात नाही. पण तक्रार करत असताना आहोत, आम्ही नोकरीवर आहोत, नोकरी करतो आहोत, आणि मग आम्ही संतांना नावं ठेवली पाहिजे, संतांवरती आम्ही बोललं पाहिजे, परमार्थाचं काय खरं आहे असं म्हटलं पाहिजे. पण तुम्ही आम्ही परमार्थाच्या व्याख्या कुणाकडे तरी पाहून ठरवलेल्या आहेत. तुम्ही आम्ही महाराजाकडे पाहून परमार्थ ठरवतो, तुम्ही आम्ही महाराजाकडे पाहून संप्रदाय ठरवतो. तुम्हा आम्हाला जर विचारलं का हो वारकरी संप्रदाय काय आहे, तुम्ही म्हणाल काही नाही, ते पांढरे धोतर असतात, अंगामध्ये पांढरे कपडे असतात, कीर्तनकार असतो, त्याच्याकडे गाडी असते, मोठी गाडी असेल तर मोठा कीर्तनकार असतो, संस्थान मोठा असेल तर कीर्तनकार मोठा असतो, असं तुम्ही आम्ही सांगू शकतो. पण एकाही माणसाच्या मनामध्ये असं येणार नाही की वारकरी संप्रदाय म्हणजे तुकोबारायांचा गाथा आहे. एकाही माणसाच्या मनामध्ये असा विचार येणार नाही की वारकरी संप्रदाय म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. जे मूळ आहे त्याचं पूर्णतः आपल्याला विसर पडलाय. पण ज्या फांद्या आहेत, पालापाचोळा खाली पडलाय आणि त्याच्यावरून माणसं झाडाचं वर्णन करतायत. कशावरून झाडाचं वर्णन करतायत? पाचोळा खाली पडला, इथून त्या झाडाची पानं पडली आणि तिकडे उडत उडत बाजूला गेली आणि तो पाचोळा गोळा केला आणि तो पाचोळा गोळा करून 10-20 माणसं त्या पाचोळ्याभोवती बसली आणि मग त्या पाचोळ्यावरून झाडाचं विश्लेषण करायला लागले.
तसा वारकरी संप्रदायाचं झालं, तसं या जगामध्ये आज चाललाय व्यवहार. हे आमच्यासारखा जो काही पाचोळा आहे, या पाचोळ्यावर माणसं चर्चा करतात आणि संप्रदाय ठरवतात. पाचोळ्यावर चर्चा करतात आणि भगवान बाबांसारखे संत ठरवतात, भगवान बाबांसारख्या संतांविषयी बोलतात, तुकोबारायांविषयी बोलतात, ज्ञानोबारायांविषयी बोलतात. तुम्ही मूळ झाडाकडे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ते झाड किती विशाल आहे, त्याची मुळं किती खोलवर आहेत, त्याने खडकाला कसं भेदलेलं आहे, त्याने निसर्गाशी कशी झुंज दिलेली आहे, त्याच्यामध्ये फळं कसे आहेत, त्याच्या फळांचा रस किती चांगला आहे, किती सुरस आहे, किती गोड आहे, किती पौष्टिक आहे, किती कल्याणकारी आहे, हे त्या झाडापर्यंत गेल्याशिवाय कधीच कळणार नाही. नुसत्या पाचोळ्यावर चर्चा करून तर कधीच कळणार नाही. तसा गाथा किती मजबूत आहे, त्याची पाळंमुळं या समाजातल्या विकृतीला फोडून, विकृतीरूपी दगड फोडून किती त्याची पाळंमुळं खोलवर रुतलेली आहेत, त्याचे फळं किती रसाळ आहेत, त्यातले विचार किती श्रेष्ठ आहेत, हे त्या झाडांपर्यंत गेल्याशिवाय आपल्याला त्या झाडाचं महत्व काय, त्या झाडामध्ये सावली देण्याची ताकद आहे, त्या झाडामध्ये फळं देण्याची ताकद आहे, त्या झाडामध्ये तुमच्या आमचे रोग दूर करण्याची क्षमता आहे, तुमच्या आमच्या विचारांची जळमट बाजूला करण्याची क्षमता त्या झाडांमध्ये. पण मूळ झाडांपर्यंत आपण न जाता कुठेतरी त्याची सावली पाहतो आणि त्याच्यावर चर्चा करतो, कुठेतरी पाला पाचोळा पाहतो त्याच्यावरती चर्चा करतो, त्या फळांची टरफलं पाहतो त्याच्यावरती चर्चा करतो. आणि म्हणून या मूळ ग्रंथांकडे जोपर्यंत आपण मूळ ग्रंथांपर्यंत आपण पोहोचत नाही, कमीत कमी थोडंफार समजणाऱ्या माणसांनी तरी, भक्त तर समाजात आहेतच, श्रद्धा म्हणून तुकोबारायांचं नाव घेतल्याने कल्याण होतं असं आमचे कीर्तनकार सांगतात. नाव घेऊन कल्याण होत नाही, तर ते ज्ञान कमवून कल्याण होईल. ज्ञानोबारायांचं नाव घेऊन कल्याण होणार नाही, ज्ञानेश्वरी कल्याण करेल, ज्ञानेश्वरीतले विचार कल्याण करतील. म्हणून जे जे काही थोडंफार बुद्धिमान असणारी माणसं, बुद्धीचा वापर करणारी माणसं, विचारवान माणसं, या विचारवान माणसांनी तरी या मूळ ग्रंथांकडे पाहिलं पाहिजे.